नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी शिवारात वन्य प्राण्यांच्या कळपाने हैदोस घातला असून प्राण्यांनी शेत शिवारातील कापणीला आलेली पिके उद्ध्वस्त केली आहेत. यामध्ये आधीच नापिकीमुळे त्रस्त असलेला शेतकरी पूर्णतः कोलमडला आहे. यामुळे मात्र शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. श्रीकांत देवीदास रामेकर या शेतकऱ्याच्या 7 एकर शेतात उगवलेले संपूर्ण उन्हाळी ज्वारीचे पीक वन्य प्राण्यांनी नष्ट केले आहे. श्रीकांत रामेकर यांनी ज्वारीच्या बियाणांची टोमणी केली होती. आजूबाजूच्या शेतातून पाणी घेऊन उन्हाळी पीक घेतले, त्यामुळे 100% लागवण यशस्वी झाली. मे महिन्यात पिके कापणीस आली. या कापणीला आलेल्या पिकांमुळे रामेकर यांच्या आशा पल्लवित झाल्या, परंतु अचानक त्यांच्या आशेवर पाणी फिरले गेले. त्यांच्यावर आज कपाळावर हात मारण्याची पाळी आली आहे. त्यांच्या 7 एकरातील उगवलेले पीक रानडुक्कर, रोही हरणाच्या कळपाने उद्ध्वस्त केले. एकही पीक शिल्लक नाही. आता केवळ त्यांच्या शेतात प्रत्येक पिकाजवळ केवळ खोदलेले खड्डे आणि धांडेच शिल्लक आहेत. यांनी या 7 एकरात अंदाजे 15,000 रुपये प्रति एकर असे 1,05,000 रुपये ज्वारीच्या बॅग लावल्या होत्या आणि इतर सर्व खर्च मिळून 1 ते 2 लाख रुपये त्यांचा खर्च झालेला आहे. कापणीला आलेल्या ज्वारीचे एकूण नुकसान हे जवळपास 4 ते 5 लाख रुपये इतके असून गावातील इतर शेतकऱ्यांचेही या वन्य प्राण्यांमुळे नुकसान होत आहे. मात्र वनविभाग शेतकऱ्यांचा प्रश्न गांभीर्याने घेत नसल्याने शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरला नसल्याचे सांगण्यात येत आहे. सदर घटनेचे गांभीर्यपूर्वक घेऊन वन विभागाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता जोर धरत आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम व अकोला जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.